तर बांधवांनो, या संतांना वयाच्या 2 वर्षापासून दृष्टी नव्हती बघा. तर त्यांचं आपण जीवन चरित्र जाणणार आहोत आणि हे जीवन चरित्र जाणल्यानंतर आपला हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे आणि देव आहे का नाही हे सुद्धा समजणार आहे. तर बांधवांनो, अयोध्येमध्ये भव्य असं राम मंदिर उभं राहिलं की अखंड विश्वामध्ये सगळ्यात मोठं आपलं हे राम मंदिर आहे आणि अखंड हिंदुस्थानचं स्वप्न साकार झालं. परंतु हे भव्य राम मंदिर उभं राहताना अनेक साधू संतांचं आणि कारसेवकांचं हे फार मोठं योगदान आहे बघा. मंदिर का मस्जिद हा जो न्यायालयीन लढा चालला होता अगोदर, तो सर्वोच्च न्यायालयामध्ये एक केस गेलती बघा. आणि त्यावेळेला शेवटच्या क्षणी या ठिकाणी मंदिर का मस्जिद हा त्या ठिकाणी विवाद चाललेला होता. राम मंदिराच्या बाजूनी अशा एका संतांची साक्ष हे ग्राह्य मानली गेली बघा सर्व न्यायाधीशानं. आणि त्याच संतांचा जीवन परिचय आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, जगद्गुरु रामभद्राचार्य यांची साक्ष कोर्टात ग्राह्य मानली आणि त्या ठिकाणी राम जन्मभूमी आणि ही जागा राम मंदिराचीच आहे असा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला बघा. आणि त्याच पूजनीय संतांच्या बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, 22 जानेवारीला आपला राम मंदिराचा हा सोहळा पार पडला आणि रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा गाभाऱ्यामध्ये झाली आणि अखंड हिंदूंचं स्वप्न साकार झालं. आपल्याला रामराज्य आलंय असा भास वाटू लागला बघा. आपल्या भारत देशामध्ये दिवाळी साजरी करण्यात आली. तर बांधवांनो, ज्या वेळेला हा सोहळा चालला होता त्यावेळेस लाखो लोक त्या ठिकाणी आलती. जी मोठी मोठी लोक आहेत म्हणजे देशाचे पंतप्रधान, सर्व संत या सोहळ्याला समोर उपस्थित होते. सगळ्यात पुढं ज्यांना जागा देण्यात आली होती असे ह्या संतांच्याकडं सगळ्यांचं लक्ष वेधलं जात होतं बघा. भगवी कपडे घातलेली, हातामध्ये राजदंड आणि एका शिष्याने आधार दिलेला बघा. अहो, या संतांच्या पुढं म्हणजेच जगद्गुरूंच्या पुढं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा नतमस्तक झाले आणि त्यांना मिठी मारली होती बघा. की रामभद्राचार्य जगद्गुरू की यांना प्रत्यक्ष राम दिसले होते बघा. त्यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे की मी राम पाहिला. अहो, ज्यांनी राम पाहिला त्यांचं आपण चरित्र ऐकणार आहोत. हे चरित्र ऐकल्यानंतर गर्वाने छाती फुलून जाईल हिंदू असल्याचा. त्या व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जगद्गुरु रामभद्राचार्य यांचा जन्म उत्तर प्रदेश, जौनपूर जिल्हा, शांडीखुर्द गावामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी झाला बघा. 14 जानेवारी 1950 साली त्यांचा जन्म झाला. राजदेव मिश्रा आणि सच्चीदेवी मिश्रा यांच्या पोटी हे भाग्यवंत बाळ जन्माला आलं. प्रेमानं गिरीधर म्हणू लागले त्यांच्या काकी. आणि त्यांच्या ज्या काकी आहेत ना त्या मीराबाईच्या भक्त होत्या. आणि संत मीराबाईनं भगवान श्रीकृष्णांना गिरीधर असं संबोधलं होतं बघा.
त्यामुळे त्यांच्या काकीसुद्धा गिरीधर म्हणू लागल्या त्यांना. 2 वर्षाचं वय असताना बघा त्यांना डोळ्यांचा आजार झाला आणि त्यांची दृष्टी बंद झाली. ट्रॅकोमा नावाचा जो आजार आहे तो डोळ्यांना झाला, जीवाणूंचा त्या ठिकाणी संस्कार झाला आणि त्यांचे डोळे गेले बघा, म्हणजे दिसायचंच बंद झालं. त्यांच्या आई वडिलांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं लखनौला, पण तरीसुद्धा काही त्या ठिकाणी उपचार झाला नाही. ही देवाची इच्छा म्हणून त्यांना घरी आणलं बघा. 24 मार्च 1950ला गिरीधरांची प्रथम शिक्षा त्यांच्या आजोबांकडून चालू झाली बघा, कारण त्यांचे वडील मुंबईला होते कामानिमित्त. हिंदू महाकाव्य महाभारतातील विविध प्रसंग त्यांना आजोबा ऐकत होते. 3 वर्षाच्या वयात गिरीधरनं पहिली कविता लिहिली बघा. लिहिली म्हणजे ऐकवली आपल्या आजोबांना, भगवान श्रीकृष्णांची आणि यशोदा मातेची. 5 वर्षाच्या वयात बघा, अवघं वय 5 वर्षाचा आणि 15 दिवसात बघा त्यांनी ऐकून फक्त भगवद्गीता पाठांतर केली, फक्त ऐकून, कारण दिसत तर नव्हतं. नंतर पुढे गिरीधर यांचं 7 वर्षाचं वय झालं. आपल्या आजोबांच्या साह्यानं फक्त 60 दिवसात संपूर्ण रामचरित्र मानस पाठांतर केलं बघा. आजोबा बोलायचे आणि नाताना ऐकायचं. विचार करा, फक्त 60 दिवसात संपूर्ण रामचरित्र मानस पाठ केलं. आणि त्याच्यानंतर वेद, उपनिषद, व्याकरण हे सगळे ग्रंथ पाठांतर केले बघा, फक्त सगळं ऐकून आजोबांच्या मदतीनं. फार मोठं सहाय्य झालं आजोबांचं. वयाच्या 17 वर्षापर्यंत कुठलंही शिक्षण अजिबात नव्हतं. परिवाराची इच्छा होती एक कथावाचक बनावं, परंतु गिरीधरांची इच्छा होती की पुढचं शिक्षण घ्यावं. 7 जुलैला बघा 1967 साल जौनपूरच्या जवळ असलेलं एक महाविद्यालयामध्ये त्यांनी प्रवेश घेतला. अहो दिसत तर नाही, शिक्षण घ्यायचं कसं? केवळ शिक्षकांचं एकदा ऐकलं तरी गिरीधरचं पाठ व्हायचं बघा. त्यांचं शिक्षण चालू झालं. पुढं शिक्षण चालू झाल्यानंतर बघा 1974ला शास्त्रीय डिग्री मिळवली त्यांनी. अहो प्रत्येक वर्गामध्ये अव्वल असायचे, 100 पैकी 99 मार्क. काही कुठलं लिहित नव्हते. शिक्षकांना सांगावं आणि विद्यार्थ्याने ऐकावं बघा. म्हणजे एवढी स्मरणशक्ती, भगवंताची ताकद, इच्छाशक्तीच्या बळावर PhD सुद्धा प्राप्त केली त्यांनी डिग्री बघा. नंतर डॉक्टरेट डिग्री सुद्धा प्राप्त केली. नंतर पुढे त्यांना बघा संस्कृत महाविद्यालयामध्ये व्याकरण विभागामध्ये प्रमुख म्हणून त्यांना नोकरी देत होते, परंतु त्यांनी ती नोकरी नाकारली, स्वीकारली नाही. आपलं अखंड जीवन धर्म आणि समाज आणि अपंग लोकांसाठी अर्पण करायचं ठरवलं. आणि पुढे 1976 मध्ये वैष्णव संप्रदायात दीक्षा घेण्यासाठी आणि आजीवन विवाह न करण्याचा निर्णय घेतला बघा. 19 नोव्हेंबर 1983ला रामचंद्रदास महाराज, कार्तिक पौर्णिमेचा दिवस, रामानंद संप्रदायामध्ये वैरागी दीक्षा घेतली. रामभद्राचार्य नावाने ओळखू लागले. 1987ला चित्रकूटमध्ये तुळशीदास नावाची एक धार्मिक संस्था भव्य अशी उभी केली, निर्माण केली. रामभद्राचार्य यांना 24 जून 1988ला वाराणसीमध्ये विद्या परिषदेद्वारे रामानंदाचार्य या पदावरती बसविलं बघा. त्या तुळशी पीठावर बसलेले जगद्गुरू रामानंदाचार्य म्हणून निवड झाली त्यांची. त्याच्यानंतर हजारो संतांनी त्यांना समर्थन दिलं आणि नंतर पुढे बघा दिगंबर आखाड्यामध्ये अयोध्येमध्ये अभिषेक केला गेला आणि याच्याच नंतर रामभद्राचार्य नावानं त्यांना ओळख मिळाली सगळीकडं. जगद्गुरू रामभद्राचार्य स्वतः आपल्या कथेमध्ये सांगतात की माझं वय ज्यावेळेला 11 वर्षाचं होतं, मला दिसत नव्हतं, त्यावेळेला लग्न समारंभामध्ये मला जाण्यास अशुभ मानत होती बघा लोक, घेऊन जात नव्हते कोण. आणि आता मी तोच व्यक्ती मोठमोठ्या लोकांचे ज्यावेळेला लग्न समारंभ असतो, मंदिराचं उद्घाटन असतं, त्यावेळेला मला त्या ठिकाणी बोलवलं जात. ही ताकद भगवंताची असं स्वतः सांगतात. जगद्गुरू रामभद्राचार्य यांना 14 भाषेचं ज्ञान आहे बघा, विद्वान आहेत, 54 भाषा त्यांना बोलता येतात. 2015 मध्ये भारताने सर्वोच्च नागरी सन्मान म्हणून पद्मभूषण सन्मान केला त्यांचा बघा. व देशात काय विदेशातही लोक त्यांना ओळख. अहो एवढंच नाही तर परमपूज्य बागेश्वर धाम धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांचे गुरु आहेत बघा. तर बांधवांनो, असे रामभद्राचार्य बघा जगद्गुरू झाले. दिसत नाही, 2 वर्षाचं असताना दृष्टी गेली तरी सुद्धा एवढं मोठं कार्य केलं त्यांनी बघा, की परत रामराज्य यावं ही प्रभू रामचंद्रांची इच्छा आहे बघा. म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये अशा संतांचे विचार ग्राह्य धरले गेले त्या ठिकाणी. आपल्याला राम जन्मभूमीची जागा आपल्या ताब्यात दिली न्यायालयानं बघा. म्हणजे केवढं मोठं योगदान आहे. तर बांधवांनो, अजून एक चमत्कार आपल्याला सांगायचा म्हणलं तर ज्या वेळेला ही केस सर्वोच्च न्यायालयामध्ये चालली होती आणि जो शेवटचा क्षण होता, जगद्गुरू रामभद्राचार्य त्या ठिकाणी आले आणि त्यांची साक्ष चालू होती. म्हणजे समोरचं जे वकील आहे त्यांना प्रश्न विचारत होते, त्यावेळेला हजारो वकील त्या ठिकाणी होते, पण काही लोकांना एक असा भास झाला आणि प्रत्यक्ष राम त्या ठिकाणी आलेत आणि साक्ष देत कोर्टामध्ये. असं सुद्धा अनेक कथेमधून सांगण्यात आले बघा की भगवंताची एवढी ताकद आहे, परत रामराज्य येणार हे निश्चित आहे आणि आपलं हिंदू राष्ट्र घोषित होणार हे बी निश्चित आहे. सगळे हिंदूच आहोत आपण आणि हिंदू धर्म हा प्रत्यक्ष देवी देवतांना निर्माण केलेला धर्म आहे आपला हिंदू धर्म सनातन, त्यामुळे हा कधीही नष्ट होणार नाही. रामभद्राचार्य यांचं जीवन चरित्र जर आपलं आवडलं असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.